उन्हाळ्यामध्ये आपण कैरीचे वेगवेगळे पदार्थ बनवतो. आज आपण कैरीची आमटी बनवलेली आहे. कैरीच्या चटण्या, लोणचे किंवा तक्कू न बनवता आज या प्रकारची नक्की आमटी ट्राय करून बघा, खूप छान लागते. भातासोबत तर अप्रतिम लागते. कढईमध्ये एक चमचाभर तेल घेतलं आहे, त्यात जिरं मोहरी परतून घ्यायची आणि मी लसूण बारीक कापून घेतला आहे. लसणाच्या सात ते आठ पाकळ्या, लसूण खूप छान लागतो. तुम्ही ठेचून टाकायचं असेल तर तसंही टाकू शकता. आणि हिरवी मिरची, ही कमी तिखट मिरची आहे, मिरची छान परतून घ्यायची आणि कांदा टाकून घेतला आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर थोडासा कढीपत्ता. ही आमटी अगदी झटपट बनते आणि खायलाही तेवढीच चविष्ट लागते. आपण ज जशी चिंच गुळाची आमटी करतो त्याच प्रकारे, पण कैरीला थोडी वेगळी चव असल्यामुळे ह्याची आमटी खूप छान लागते. एक कैरी मी किसून घेतलेली आहे. आता याला छान तेलावरती परतून घ्या, म्हणजे थोडीशी मऊ होईल, त्याच्यासाठी एक दोन मिनटं आपण झाकून ठेवूया, नाहीतर खाताना ती तशीच तोंडामध्ये येईल कच्ची. एक दोन मिनटं झाकून ठेवा. दोन मिनटानंतर लगेचच कैरी छान मऊ होते. हे पहा, आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. खूप जास्त मसाले न वापरता ही आमटी कर करतोय आपण. एक अर्धा चमचा हळद, एक दीड चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि एक चमचाभर साखर टाकायची आहे. आपण गूळ टाकू शकतो, कैरी आंबट असल्यामुळे आपल्याला साखर टाकणं आवश्यक आहे. आता हे परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये शिजवलेली तुरीची डाळ टाकणार आहोत. मी अर्धी वाटी डाळ कुकरला दोन ते तीन शिट्ट्या करून घेतली. त्यात गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. हे पहा, थोडीशी कोथिंबीर आणि त्याला छान मिक्स करून घ्या. एक उकळी आली की लगेचच आपली आमटी तयार होते. उन्हाळ्यामध्ये ही कैरीची आंबट गोड आमटी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.